का हो सुलक्षणा, मी आता म्हटलं गेली अशी इनीच्या घरी, जात नाहीस का? ती सकरातले रश्मीच्या घरी जात नाही का? तिच्या सासूचे पाय धुवाले. हो बाई, चाललीस ना. हो, आता सकाळी परवा आता माझी बहीण येते, माझी बहीण आली की मग जाऊ. माझी बहीण येऊन राहिली संग. असं का, दोघी बहिणी जाता नाही? हो हो, तेच तर म्हटलं, मी म्हटलंच तिच्या का झाली की म्हटलं सुलक्षणा जाईन रश्मीच्या घरी. काय काय घेतलं मग इनीला? काय घेतलं माय बनाले? पाय धुवाले काय घेतलं? खरं सांग का, अजून घेतलं तर काही नाही, पण माझी बहीण आली की मग माझी बहीण आणि मी जाईन आणि आणीन म्हणलं. आता येईन बाईले चांदीचा करंडा देतो म्हटलं, आणि लागे पाय धुवाले गंगाय गंगाय घेतो ना माय तांब्याचं साजरं, लागे सतरंजी घेतो बसेली आणि साडी घेतो साजरी. अजून काय लागेल? बांगड्या बांगड्या घ्यायला लागतील मग, बाकी तर काही नाही घ्यायला लागत ना. अहो आता ती सकरातले चालली मोठी तिळगुळ घेऊन येणीले, वाटीने ना साजरी वाटीने चमचाने, नाही चांदीचं तर पितळची ने ताटण्या वाटी चमचा लागे तिळगुळ खाले, आणि लागे घरून तिळगुळ करून ने, तिळाचे लाडू कर, हा अजून काही चिवडा गिवडा काही असं कर, तर ती त्या बाया बोलावती नेटायातल्या, तर मग ते एटायातल्या बायाले नाश्ता पाणी द्यायले. ते तिकडल्या वाड्यातल्या संतोषची सासू आलती, तिनं आम्हाला बोलावलं ना ते हिनं, तर आमच्यासाठी ब्लाऊज पीस लागे वाना आणलं होतं, अशा लहान लहान डब्या आणल्या होत्या स्टीलच्या, मस्त लहान चुकल्या डबे होती, मस्त साजरी होती दड्डूट, आणि लागे ब्लाऊज पीस अन लागे फरायचो आणि सांग दिलं स्वतः, अन म्हणजे त्या बाईच्या घरचं आणलं म्हणून तिची कोणी सांगितलं जसं हिच्या सुनेनं मा आईच्या घरचं आहे म्हणून म्हणतो. तुम्ही ने तर घरी काय कमी आहे, तेवढंच आपल्या लेकराचं ती नाक उच्च राहते. हो हं, चालते ना, मी नेतो ना मग बाई. बरं झालं तुम्ही सांगलं, अजून सांगा असं याद आली तर मी नेतो बरं समजा. मला का 17 पोरी आहेत, एकुलती एक माय रश्मी, मी नेतो ना. हो चालते मग वाटी नेतो. मी म्हणतो रश्मीच्या बाबाले, मग वाटी काय स्टीलची आणि पितळीची नेऊ, चांदीचीच घेतो. पण बाई चांदी लय महाग झाली ना बाई, काय चांदी महाग झाली बाई. आता वाटी म्हणसान ना तर जवळजवळ 3,000 लोक वाटीच होती म्हटलं. हा लय मोठी नाही, साजरं लाडू ठेवल्या जाईन एवढीशी वाटीचं घेतो म्हटलं ना साजरी सटकर. तर मी म्हणतो बाई 3,000 लोक तो होईनच बाई. मग होऊ दे ना, आताच तर म्हणतो मला का 17 पोरी आहेत, मग ने ना एकच ते नाही, मग काय तुला का 10 वाट्या नाही लागतात का? एक वाटी ने, त्यात लागे साधा चांदीचा चमचा नाही. अव तो पोरीलेच भेटते ते, ते सासू कुठे उरावर बांधून नेते, तो पोरीलेच देते का? हाय माय आमच्या इनसारखी देते सारं पोरीले दान. अव तुला सांगतो सुलक्षणा, म्या या सीमाची सासूच्या पाय धुवायला गेली की नाही, तर म्या साजरी चांदीची वाटी नेली व चमचा नेला, चलवा ना पोरीले देऊन दिली. अन साडीचं बोंदर मग पोरीले म्हणे घाल म्हणे तू. सीमा म्हणे मी नाही घालत, घाला तुम्ही साडी. सीमा मला सांगे म्हणे सांगाय ते साडीचं बोंदर मला दिलं म्हणे, चांदीची वाटी लागे पोरीले दिली म्हणे. अशी हाय बुडगी, सांग काय करा. पण म्या व साजरी जाडी जोडी वाटी नेलती, म्या म्हटलं जाऊ दे पुढे आजकाल आपल्या पोरीलेच भेटते. बाई बुडीनं स्वतःच्या पोरीले देऊन दिली, सांग काय करतो. अशा राहतात ना काही काही बाया.
रश्मीले नंदा आहेत ना वाटते? ओ my, दोन आहेत. जाऊ दे बाई आता, दिन दिन ना दिन त्या बाईचं मन. पण आता तुम्ही म्हणलं नेतो, नेतोच मी. नेतोच बाई, जाऊ दे. नाही देणार नाही. रश्मीची सासू तशी हे नाही काही, तिचे पोरी साजरा आहे त्याचे घरी. आव किती असलं पोरीच्या घरी तरी या मायाले गमत नाही ना. यायले वाटते बाहेरच्या सुना येतात आणि आपल्या घरात राज करतात. आणि काय काय देऊ पोरीले आणि काय काय नाही. तेल तर वाटते सारं साटून सुटून पोरीलेच द्या, सुनीले काही ठेवावंच नाही. अशा आहेत ना माय काही काही. पण तू नी, आपलं करणं काय राहू द्या. हा नी जाऊ दे, तिचं द्यायचं असलं दिन, ना द्यायचं असलं तर तो रश्मीलेच भेटीन. हा पण उलट रश्मी म्हणू तर शकीन की माई माय पाय धुवायला आलती तर मामाने चांदीची वाटी आणली होती, अमकं आणलं ढमकं आणलं म्हणू तर शकते. काहीच नाही नेशीन तर उलट ते म्हणतील आली मोठी माय पाय धुवायला आणि काय आली हात हलवत. हा या पुरीच्या घरच्या लोकायले बाई केलं ना तर ते धागल्या गोवाजवळ नाव नाही घेत की आमच्या सुनीच्या मायबापाने हे दिलं का, हे केलं का, ते केलं. आणि केलं नाही ना तर 17 खेप पोरीले म्हणतात धमक्याच्या सुनीच्या घरी असं झालं आणि आमचं तर काहीच नाही. आणि तुला सुनीच्या मायबापानं काय काय दिलं आणि काय काय केलं सोड कौतुक ते ते याद नाही राहत. अशा आहेत ना माय. आता लोकांचं काय सांगू, मस्त सांगून राहिली मी. माय दोन्ही नाही ढंगाच्या नाहीत व बाई, काय सांगू मी, एक नाही कामाची भेटली मला तर. हो ना हो, बोल ना मम्मी सोबत. हो देतो ना मी. मम्मी नाही तर बाई त्याच्या फोनवर फोन लावू का मी? नाही नाही तसं काही नाही, आली ना मी मम्मीच्या रूममध्येच आली. थांब बोल मम्मी सोबतच. अरे मम्मी झोपल्या का? काय हो बाई, अंग टाकलं घंटाक भर, रात्री लय उशीर झाला ना हो निजेले, मग मला झोप नाही लागली. ये बस, झाला का तुझा धंदा? हे मम्मी हे आईचा फोन येलाय, आई आई बोलतो म्हणते तुमच्यासोबत. ओय माय इन बाई, माय द्या ना. हॅलो <laughs> बोला इन बाई. ओ my झोपमोड केली का बा? <laughs> झोपमोड झाली का बाई? नाही जी, झोपमोड गिपमोड खायची. अहो बाई रात्री मला लय बाकड झोपच नाही लागली. काल लेकराच्या लुटीचा कार्यक्रम होता, लेकराची लूट केली आणि मग बसलो लय वाकड बसलो मग तिघी चौघी जणी गप्पा करत. आणि त्याच्या उभं ह्या सगळ्या गेल्या आणि झोपल्या. आणि मग बाई मला झोपच ना लागे बाई. <laughs> लय रात लोक जागीच होती. आता सकोन आता दिवसा डोळे लागून राहिले. <laughs> हो ना, रश्मी सांगून राहिले लूट झाली म्हणे लेकराची काल. म्हटलं हो का, हो करावंच लागते ना, बरं आहे ना बाई. मी काय म्हणतो ते माई बहीण आणि मी येतो म्हटलं पाय धुवायला, जसं ते सकरातचे पाय धुवायचं. <laughs> का आलेच बाई आता त्यात झालं आता जुन्या पद्धती. हा तशाच या तुमच्या लेकीच्या भेटीले. नाही नाही बाई, ज्या पद्धती आहेत जे आहे ते आहे. हा ज्या आपल्याला करावंच लागते. हा, मी काय म्हटलं सकाळी जसं येतो म्हणलं आम्ही सकाळी, नाही तर परत दिवशी जसं जसं झालं तसं बाई आली आता माघारी आणि बाई मी येतो. या ना माय, स्वागतच आहे तुमचं, तसं नाही म्हणत मी. या ना, या या. हां हो आता रश्मीची भेट होते ना, साखर भेटीचं जसं आता पाय धुवाच द्या लागतं sankrant चं आहे तर. हं, तर म्हटलं मग बाई म्हणे येतो म्हणे माई बहीण जशी. हो हो मग काय तर या ना, या ना ते बाईले या ना. <laughs> बरं या बाई या. हो तेच म्हटलं बाई, तुमच्याच फोनवर लावून राहील ती फोन, पण आता रश्मीचाच फोन आणला तर तिच्या संग बोलता बोलली तर म्हणलं दे मग इनबाई जोड.
माहीत तसं काही नाही, काही तसं काही नाही मला. <laughs> बोला रश्मी संग घे बोल. हा बोल बाई. नाही येतो बाई मग. हा सकाळी जसं तरी संध्याकाळचं जसं आता वावरात कापसाच्या बाया चालू आहेत बाई. हा मग तो बाबाचं येणं झालं तर बाबा बाबा येतील संग, नाही तर मग मावशी मी येतो. हा पण संध्याकाळचंच येतो. जसं मग कसं कापसाचा याचा झाला की मग तो बाबाच्या मागचं टेन्शन जसं जाते. हा मग संध्याकाळचं येतो बाई सकाळी. हा हो हो ये ये. काही मग सकाळी येतो म्हणते का तुला आई आणि ताई मावशी संग नाही? हो उद्या संध्याकाळपर्यंत येतो म्हणते ते. वावरात ना आई कापस वेचणं चालू आहे, कापसाच्या बाया आहेत. तर मग आईचं म्हणणं झालं जसं वेचा झाला की मग येतील बाबा, आले तर बाबा येतील सगळं, नाही तर मग मावशी नाही येईन. हो ना, बरं बरं चालते ना. चल बाई आता माय ह्या येईन येतात, आपल्याला का रिकामा हातानं बसा लागते. आता ती सकराच्या पुळे येऊन राहिल्या, संक्रांतच्या पुळे, तर इनबाईसाठी साजरं एखादं वाणं आणतो. वाट्या त्या दिवशी आहेत म्हणा उरेल, पण तरी पाहतो एखादं साजरं घेऊन येतो, जांदेचा करंडा गिरंडा काही अन लागे साड्या दोघी जणीले. येईल फोन लावा लागेन बाई आता, आहेत का इकडे का गेले मग तर, नाही तर मग सकाळी येतो म्हणतात त्या, तर मग सकाळी जावं लागेन 11-12 वाजता. त्या आल्यावर गेल्यापेक्षा कसं आधी आणून ठेवलं टेन्शन नाही. तुमच्या इकडे असते का पाय धुवाचा कार्यक्रम? हो, आमच्या इकडे असते विदर्भात अकोल्याच्या अंग. हो बापा पहिल्या ती सकरातले पोरीची माय पोराच्या मायचे पाय धुवायला येते. <laughs> लय कर्तबगारी गाजवेल असते ना पोराच्या मायनं पोराला जन्म देऊन <laughs> आणि त्याची सून मागवते. <laughs> एका थोडी कर्तबगारी झाली काय? <laughs> काय त्या पद्धती आहेत आता, काय चांगलं आणि काय खोटं आणि काय. मला तसं म्हणणं नाही, मस्त बेटी गोटी होतात हे लय मोठं, ते काय मी मानत नाही जास्त. पण जे आहे ते आहे, जे करा लागते ते करा लागते. मी बी गेलती माय, मग काय आता मंदाच्या घरी तर कामच नाही पडलं जायचं, मंदाला सासूच नाही, सुनंदाच्या घरी गेलती मी. हो हाय त्या पद्धती पाळावं आपण. कसे मस्त राहिले हो लेकरं. हा उलसाक त्रास नाही दिला काही नाही. काय बाई बाबू तर लयच हसे. मी तर म्हणू काय माहित बाई रात्री निसते की नाही का डीट होते म्हटलं लेकराले. <laughs> नाही बाई मस्त झोपला. हो बाबा त्याच्या बाबा आल्यावर मग त्याच्या बाबासोबत लय वेळ खेळला, मग झोपला. मग झोपे लागली होती, त्याच्या बाबानं झोपला झोपवलं मग त्याले. <laughs> मी म्हटलं का सकाळी म्हटलं दोघं बापले का जागी होते. हो म्हणत तुम्ही दोघी मायली की झोपल्या, आम्ही दोघंच बापले का जागी होतो म्हणत. म्हटलं बरं केलं मग घराचं राखण. <laughs> का बाई मोहिनी ते सांगलं नाही का त्या पाहुणेले मग की तुला तर म्हटलं होतं म्या की त्याला सासूसाठी साजरं एक ते हे पाठवून आण म्हणून, शाल आणायला लाव म्हणून. आता काय देऊ मी त्या बाईले वानात, जसं म्हणलं मग आता शालच देतो. हा नाहीतर हिवाचे दिवस आहेत अन शाल साजरे लागते त्या बाईले, कामही आहे त्याचं. हा तर आणायला लावणं पाहुणेले तेवढं तर दिले नाहीत का पैसे, म्हणलं नाही का आणा म्हणून. अहो आई सांगितलं म्या आणतो म्हणत ते आणतील ना. पाय हो आता ती sankrant होऊन गेली, तुला त्या रोजीच म्हटलं ना तू घरच्या वानाच्या दिवशी मला काही एका बरी वानाचं गिनाचं काही नाही, आपलं काय राहिलं सौभाग्याचं. पण जसं म्हणलं आता जसं हा होता आता का द्याव की नाही देऊ, नंतर द्याव आहे की नाही, असं साजरं नाही वाटणार का, तर सासूला वाटेन का माईले काय वानं द्यायला लागते असं वाटेन का काही माय बाई.
नाही बाई, वाना म्हणून खायला देतो तसंच तशीच म्हणा बाई म्या सांगली होती. मी येईल सांगतो ना, तू काही टेन्शन न घेऊ, आणतात हे मग देऊन देतो मा सासूले. हो असं वाटतं मग आपण करा असं साध्या मनानं अन असं आता रश्मीची आई येऊन राहिली तर तेच आता नारं काम राहते, आता सौभाग्यवती सण आहे हा. पण मला वाटलं जसं म्हणलं आता आती हा तर येईन बाईले भेट म्हणून द्या, वाना म्हणून नाही पण भेट म्हणून जसं. आई तसं काही नाही, देजो तू एका परी मग आणले की देजो, काही नाही वाटत मा सासूले तसं. मनाचं काय आलं तुला का कोणतं काय आहे तसं काही नसते. आपल्या मनाला वाटते बाई आता हे सण का माय होत माय. तो बाबा होती की नाही ता वागती आता आपल्या घरी एवढं काही नतोय बाई बा. ती सकराच्या दुसऱ्या दिवशीच लागे देतो वानं गिनं काही नाही उभे असं हे तुमच्यासारखं माय एवढं आलं पितळच्या वाट्या आणि हे ते माय हे काही नाही. कुकाची डबी ना सापडे द्यायले काही द्या आणि काही काही तर देते ना, फक्त वटी देत जात झालं. ते गहून लागे गाजरन बोरून हे वटी देत, हे वानं गिनं देतोय ना. आणि मग मागून मागून टिकल्याचे पाकिट काही काही देत मग ह्या हे. मी नाही तर मग कुकाच्या डब्या देऊ, ते लाल डबी नेत जाय कलानी ते डब्यात येत जा असं ना एवढाला बसता गिसता ना देतो बाई कोणी. आता हे न्यारा न्यारा निघून राहिलं. हा ना आता कसं आहे आई, चाललंच आहे पुढे <laughs> पुढे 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 असं आहे ते आता. हा ना आता रश्मीची आई ते तर 2-3 दिवस राहते नाही की त्या बाई, मला ते ब्लँकेट काढा लागते ना आई, मग त्या खालच्या अलमारीतच आहेत ना ठेवलेले, ते शिल्लकचे ब्लँकेट काढून वाळू घालशील मग थोड्या आठवणी ना, कारण त्या तिची मावशी येते आणि तिची आई, मग दोघीच्या अंगावर तिचे बाबा आले तर तिन्ही ब्लँकेट काढजो मग ती ना ते मोठेच काढजो, एकटीला टेन्शन नाही. हा हा पाय ते 3 उस्ते आणि लागे 3 ब्लँकेट. हा आई आजीनं घालजो उन्हात वाळू, धुवायला ते का परी, आता दिवाळीला धुतलं होतं सगळं, आता काही धुवा लागत नाही, फक्त उन्हात टाकून देजो, म्हणजे आता ठेवण्याचा वास बीस निघून जाते. हो हो सांग माझ्या नाही नव्हतं. हो बाई धर मग गेले आताच टाकतो, मा काय खरा माय यात भुलून जाईन अजून साजरं नाही अंगावर लागेन, हिवाच्या दिवसात हिव असते बाई राहती, मग काय तो अंगावर पाहिजेच माय. हो तुला संग बोलून राहिली आजी. हो बाईले हिवाचा अंगावर पाहिजे, हिव असते का बाईले? हा आजी तुले बा ब्लँकेट काढते का, ब्लँकेटात घुसतं काय? हा टाक अंगावर ब्लँकेट, तुला तर रात्री पाहिजे नाही. अहो आई रात्री अंगावर टाकलं ना तर कसं माहित होती काय माहित, हलू हलू अंगावरचं काढते. <laughs> तरी बी तिच्या कानाले बांधत जाय, गेले सुटर घालायच्या कानात बांध. चल बरं बाई मी टाकतो बाई ते वाळू घालतो, नाही तर मग मी याद भुलीन नाही राहून जाईन. सांगू बाई पाहुण्याला यादी ना, नाही तर हे बाई राहू दे 8-10 दिवस राहू दे, 8-10 दिवसानच सांग बाई, जाऊ दे बाई काय आले मग ते सकराच्या मनात जसं राहू दे हे बाई 8-10 दिवसानं सांग, मा काय मला काय देणं आहे फक्त.
मम्मी पप्पा नाही आले?
अगं नाही ग राणी, आज पप्पांना उशीर होणार आहे, पप्पाचा फोन आला होता. तू जेवते का?
मला भूक लागली ग मम्मी.
अगं मग तू जेवून घे ना, चल मग मी तुला वाढून देते जेव. झाला का तुझा अभ्यास? काय करू राहिली होती तू?
माझा प्रोजेक्ट होता ते प्रोजेक्ट केलं मी, अभ्यास नव्हताच आज, होमवर्कच नाहीये.
अगं राणी मग ज्या दिवशी होमवर्क नसते त्या दिवशी एक्स्ट्रा काही केलं पाहिजे. तू घरी काही एखादं तुझं लेसन वाचून घे, एक्स्ट्रा काही क्वेश्चन वाचून घ्यायचे. हा? मग शाळेतून आला नाही होमवर्क म्हणून आपण पण करायचं नाही असं असते का?
बोर होते ना ग मम्मी रोज रोज, जाऊ दे आज आज नाहीच आहे नाहीतरी टीचरने काहीच होमवर्क दिला नाही. आणि माहिती आहे का छोटंसं SSTचं होतं ना, तर मी स्कूलमध्ये रिसेसमध्येच करून टाकलं ते. आता माझं प्रोजेक्ट होतं ना तर ते आता या 15 तारखेला सबमिट करायचं आहे की नाही मम्मी, तर ते जहाज बनवायचं, तर त्याचंच मी बनवण्याचा प्रयत्न करून राहिली. आता मला भूक लागली पण तू मला वाढून दे, मग मी जेवते आणि झोपून राहते. पप्पाला गुड नाईट म्हणशील माझ्याकडनं.
<laughs> बरं ठीक आहे, चल मग मी तुला वाढवते ते, तू जेव आणि झोप मग.
काय बनवलं ग मम्मी तू?
आज ना बेटा मी मुगाची खिचडी आणि कढी बनवली, पापड पण भाजलाय त्याच्यासोबत.
मसाला खिचडी आहे ना, फोडणी दिली ना का साधी आहे ग मम्मी?
नाही ग, फोडणी दिली ना, मस्त फोडणीची चमचमीत मुगाची खिचडी बनवली, छान कढी बनवली त्याच्यासोबत. बघ पापड पण भाजला. देऊ ना सर्व?
हाव दे.
कधी येतात हो, लयच उशीर झाला. अरे आले वाटते. <laughs> आले का? किती उशीर झाला हो?
हो ना, उशीर झाला. ते त्याच्या आईचं ऑपरेशनच करायला लागलं, मग ऑपरेशन व्हायला थांबलो.
हो का, चांगलं झालं ऑपरेशन मग?
हो हो, चांगलं झालं.
बरं तुम्ही फ्रेश व्हा, मी ताट वाढते.
हा हा, आता नाही जेवत, ते काय जेवायचा काही टाईमही राहिला नाही. काय नाही, मी आता हातपाय धुतून झोपतो.
जेवणा थोडंसं जेवलं होतं का तिकडे, खाल्लं का दवाखान्यात?
हे ते कोण काय खाते आणला होता, त्याच्या वहिनीनं तो डबा आणला होता, पण ते काय जेव्हा वाटते होते दवाखान्यात, मी नाही जेवलो. तुम्ही जेवलेशील ना?
नाही, मी बसले वाट पाहत, म्हटलं आले की जेऊ. राणी जेवली आणि झोपली. राणी 10 वाजता झोपली, तरी 10 वाजेपर्यंत वाट पाहिली ती ना तुमची.
अरे पण ते जेवण कोण नाही घेतलं. वाढ मग ताट. चल मग मी आंघोळच करतो, मग जरा फ्रेश वाटते मग. वाढ मग ताट. तू काय थांबली उगाच? किती वाजले? 1:30 वाजला ना. मला वाटलं झोपलेच ना तुम्ही.
नाही हो, मी बसली फोन पाहत, मग <laughs> म्हटलं झोप लागेल अजून, जाग येणार नाही. बरं करा मग आंघोळ, मी वाढते मग ताट थोडं थोडं जेवण.
भाजीपोळी बनवली का गं? आता एवढ्या रात्री भाजीपोळी खायचा मूडही नाही.
नाही, आज मी फोडणीची मुगाची खिचडी आणि कढीच बनवली होती.
हा बरं केलं, वाढ मग, कढी गरम कर, तेवढं तरी बरं, ते भात खातो. आता जरा झोपून राव, काहीच नाही करा, आंघोळी रे करा, काही रे, झोपून राव. आहाहाहा.
दे ना आई, तुले तर बिचारे 2 मिनिटं बसा नाही वाटत. राहू दे ना, ते कालच रिकामे धंदे करते ते रोजच्या रोज. काय झाडा लागते तिकडे, गलीवर जावं लागते झाडात झाडात. राहू दे जाय, तिकडलं काही नाही करा लागत. हे पुढचं पुढचं झाडा ते नको झाडात जाऊ, राहू दे. ते ते गाय बांधतात त्यांना लय होते ते. नाही वा, साजरं लागते का आता? काय आता झाला सगळा घरातला धंदा झाला, खराट्यानं जरसं लोटतो हे पाय, झाडलं झोडलं तर जरा बरं दिसते, लय दिसते खगार खाना नाही तर. बस ना तू का अजूनही अंग धुत नाहीस का? धुतलं ना, तोच गाऊन घातला मी डबल. काही नाही, तोय कपडे झाले ना धुणं, आता का अजून काय एखाद्या गाऊनसाठी जातं का त्या न्हाणीत? तोच घातला मी डबल, काही नाही होत. सांग व, मग आता तू काय घातला दुसरा हाय, दोन आणले ना तिनं, दोन आहेत ना तुला, मग दुसरा घाल ना. हा धुवायला टाका लागत होता, धुत होती मी काय एक ते धुवायला काय वय लागते. ते पिंकीचाही कालचा एक ड्रेस धुवाचा राहिला, ते म्हणे ते वरचच दिलं तिने ते सदरा, हेच धुजं म्हणे आजी, तर तिचं ते धुवाचं राहिलं तर ते धुत होती, त्याला हा ड्रेस धुत होती. राहू दे आता, सारा धंदा झाला तुला, सकाळ धुण्यात धुणं धुजो, ऊन सकाळी लवकर अंग धुईन मी, आज तसंही उशीर झालता ना, जाऊ दे. हे बरं आहे का हो हे? एकदा दिलं झोंगलं घालून की जाय तिकडे माय पाहिली वाणी. <laughs> हो आई, मोकळे साकळे वाटते, ड्रेसपेक्षाही मोकळे राहते हे. <laughs> आणि तिनं काटनचे आणले ना, तर काटन कसं हे राहते ना, नरम राहते, जसं अंगाले धुतले तर नरम पडलं ना ते. हो आशाबाई म्हणतच ना काटनचे आहेत काटनचे आहेत म्हणत मामीजी. आता त्या घालतात ना त्याला माहीत. जाते बरे आणलं. सुषमा इथं घालते हो माय, रोज संध्याकाळी घालते, सकाळून अंग धुतले काढते, मग साडी घालते, काय माहित दोन दोन खेप तीन तीन खेप लय खेप घालते ते. हो झोपायला घालतात, लय वेळा घालतात, नाईट ड्रेस म्हणतात याले, गाऊन घालतात, नाही तर काही काही दिवसही घालतात, तसं काही नाही, आपापली इच्छा. हो आता आजकाल घालतातच अलग अलग. चाल ना मग वाढून देतो ना तुले. वरण पतलं करतो थांब, वरण राहिलं तर पतलं करायचं. मग पाहुणे ना घट वरण आणि चटणीच जेवले व. ते शेंगा आवडत नाहीत का त्याले? मग वालाच्या शेंगा केल्या बाई, घेतल्या नाहीत? वालाच्या शेंगा केल्या का? नाही, वालाच्या शेंगा खात नाहीत ते. गवाराच्या शेंगा खातीन, बरबटीची खातीन, पण वालाच्या शेंगाची भाजी त्याला आवडतच नाही. सांगू मग त्या मुले म्हणायला लागत होतं. बाजारात आणल्या गेले म्हणते, इथंच आणल्या. आणतात ते, मला आवडतात ना. <laughs> पिंकीला आवडतात म्हणून आणतात, ते नाही खात पण. वरण होतं का टाकेल, बरं झालं मग जेवतात वरण आणि चटणी, काही नाही. हो घट वरण आणि लागेल आपली वाहिली चटणी, तेच घेतलं ते ना. कांदा गिंदा मग फोडला, हातानच फोडला लागेल, लागेल कांदा आणि घट वरण चटणी आणि लागे पोळी जेवले. मला विचारत भाकर आहे का, म्हटलं भाकर नाही आज पोळ्याच केल्या. हो त्या घट वरणासंग भाकर लागत होती त्याले. हा जाऊ दे. मला शेंगा केल्या का? वाळ मग मला. तू जेव ना, तू जेवली का? नाही वा, तू आलास तर राहिला तर मी जेवतो का? चल ना आता जेवू ना. आज तर पाय ना किती उशीर झाला. मी म्हणतो 12:30 1 वाजत आला असेल. पाऊन वाजला, एकच वाजत आला आता, वजे वजे. चाल जीव. हो बाई चाल मग, तरी जळावरची गोळी आहे ना माय, ते गोळी घे का हो? ते पाहुणे म्हणत ते टानिकची बाटली तू घेऊन नाहीच राहिली का? पाहुणे मग उचलून पाहिली म्हणत मला दाखवत म्हणत मामीजी पा टानिकची बाटल भरायच्या भरेलच आहे, हे घेऊन नाही राहिली का? आता मी म्हणलं काय सांगा बाबा, आता ते का लहान आहे का, तिले नाक दबून औषध द्यायला लागते, घे बाई घे बाई करून. तुला कळत नाही का तुला औषध घेणं? एवढं मागा मागाचं बाटल्या आणतात ते टानिकच्या, घेतली नाही तुम्ही? नाही हो मा, घेतोस तू ना. सांग बाई, आता गेलतो तर अगदी दिली ना ते डबल. मग आता 8 दिवस झाले मला दवाखान्यात येऊन. हो पण तरी 2 टाइम आहे म्हणत ना पाहुणे म्हणत नाही मामीजी पा 2 टाइम हाय घ्या लागते हे, आणि बाटल पा भरेल भरेल जाय घेत नाही वाटते असं म्हणत. म्हटलं काय सांगा बाई आता. नाही ना घेतच तुम्ही काका, ते काय एक एक झाकण सांगितले ना, 5-5 10 ml आहे ते, 10 ml त्या झाकण भर घ्या लागते. मग का ते काका एकादशी प्यायला लागते का? घेतोच तुम्ही बा, औषध घेऊ शकत नाही, हुकवत नाही, समज बरोबर घेतो. चाल जीव. आणि ही पिंकी आलीच नाही का अजून? नाही आली. त्या कोणत्या त्या रेणूच्या घरी जायला ना माहिती काय त्याचं ते कोणतं प्रोजेक्ट आहे तर ते, तर ती तिला म्हटलं लवकर येतो जायला तर हो हो म्हणेन, आली नाही अजून. ये येईलच. हो हे पोरगी इले रिकामी आहे, इले म्हणतो त्या पोरीले घेऊन आपल्याच घरी येत जाय, आधी अंगणात बसत जाण करत जा, कालच लोकांच्या घरी जायला लागते. तिच्या घरी ना तिची माय वावरात जायला असते, घरी नसते. या पोरीला म्हणतो आपल्या घरी येत जाय, त्या अंगणात बसा मोकायचा काय दोघे जणी काय करायचं आहे तुमच्या शाळेचं ते करत जात जा. ही फालतू रिकाम टेकडी आहे. आता येऊ द्या आली की साजरं तिला म्हणतो. तिला म्हणलं होतं बरं मी आपल्याच घरी बला म्हणून त्या पोरीले, काही काम कोणाच्या घरी 2-4 घंटे जाऊन बसेले.
हा आता उद्या करू. हो चालते. नाही बा, मला होमवर्क राहिला आता, नाही आता राहू दे.
ते आली वा. हो.
हं, काय झालं?
काय झालं का, काय झालं का बा पिंके? तुला म्हटलं होतं ना आपल्या घरीच बोलाव म्हणून त्या पोरीले ना, त्या अंगणात बसून करा म्हणून ते कोणतं प्रोजेक्ट होतं. हा अति कोणी बोलावलं तिले?
अहो आई, ते तिच्या घरी बसलं आणि मग तर तीच केलं. ते म्हणे मागच्या वेळेस आपल्या घरी आलं तर यावेळेस तिच्या घरी करू म्हणे.
अहो मग असं काही असते का ते? तिले म्हणा मा घरी मोठा अंगण आहे म्हणा, अंगणात बसला जाते म्हणा. हा तिची आई घरी नसते, हा तिचे बाबाच घरी असते, काही नसतात, घर उघडं राहिलं काही फालतूचं काय तिकडे जायला लागते रिकामाचं. हा मुकाट्यानं आपल्या दारात बसून करायला काय होते तुले? अति बसल्या साजऱ्या मागच्या अंगणात तर चालत नाही का? हा जाऊ दे, आत्याही पोरीच्या घरी जाते ना ते नेहमी. कुठे राहते होती? आपल्या जेटात राहते ना ती?
नाही, तिकडे राहते ते. ते झोपडपट्टी भेटेल आहे तिच्या बाबाले, तर ते तिकडे राहतात आपल्या आखराच्या या अंग.
म्हणून तिले म्हणतो की मुकाट्यानं अति बोला जाय त्या पोरीले. बाई आई सांगते तर ऐका बाई मग. या दोघी मायले की या, चला जीव चाल मग मीना. ये बाई पिंके, दे बॅग ठेवून ते, ये हात पाय धुईन ये जेवायले.